तुम्ही करत अमित शाही सांगता कायदा तुम्हाला काम कायदा मान्य नाही का कायदा पाया लागू का तुमच्या पाया लागू म्हणजे परवानगीनं भेटता स्टेज सुरू आहे काय वा वा टाळ्या वाजवा रे सांगतो भाऊ

परवानगी कोणाची आहे परवानग्या कोणाची परवानगी कोणाची आहे आपली परवानगी आता मागे गेला परवानगी बदल्यावर कशी केली माननीय परवानगी बदल्यावर कशी केली कोणत्या पाहिजे पाहिजे गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला अमित शाह हे सांगता का कायद्यातोडाच काम अमित शाह सांगता का कायद्यात वळ म्हणून अरे अमित शाह जी का कायदा तोडायचा हे परवानगी ना परवानगी परवानगी विनंती कायदा पाच तुम्ही कायदा तुमच्या ना कायदा काय सांग आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली आपल्याला परवानगी भेटलेली आहे परंतु परवानगी भेटताना आम्हाला परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली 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 पोलाच्या अधिकारच रद्द केले तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे कायदा तुमचा कायदा तुम्हाला मान्य नाही का कायदा मान्य नाही कायदा पाया लागू का तुमच्या पाया लागू पाहायला परवानगी असून येत नाही आम्हाला शिकू नका कायदा तुम्ही तोडत तुम्ही कायदा सुरेशेचा प्रश्न निर्माण करताय तुम्ही कायदा पाहिजे आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय तुम्ही करत आहे तुम्ही

कारण यांच्या बदल्या घेतल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागतंय ही परवानगी यांच्याजवळ सांगा परवानगी दाखवा अमित शहा साहेबांची परवानगी दाखवा ना दाखवा ना की आपली परवानगी प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलिसच्या सुरक्षेच्या कारणास्तव गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत आम्ही तसं करत म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे काय वा वा टाळे वाजव वाऊ वा ऐकून लागेल माननीय तुम्हाला परवानगी आहे का रद्द करा थांबता भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा आम्हाला हा मुद्दा नाही भाऊ तुम्ही हे, हे, हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोलतो तुम्ही कसे बोलता कसे बोलता मंत्र्याची सुरक्षा निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे त्यांनी लागण तेवढे ग्राउंड इथे तिथं घ्यावं तिथं घ्यावं शकत काय त्यांचा विषय आहे त्या पार्टीचा विषय आहे त्या पार्टीचा विषय तुम्ही कसे काय घेता हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी त्याच्याजवळ आमची परवानगी चुल्यात गेली नाही आमच्या परवानगीला कशी परवानगीचा टेबल ठेवला कशी आला परवानगीचा टेबल ठेवला कशी आला तुम्ही आम्हाला परवानगी भेटली ना साहेब वाचन वाचन परवानगी ना आमची परवानगी असताना आम्हाला युवका देत माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना परवानगीची गरज नाही परवानगी मी असं एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात परवानगीची गरज नाही असं म्हणजे ते त्यांना कायदा लागू नये असं म्हणा मी असं म्हणणार परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे असं परवानगी असताना आमदारकी तिकीट भेटू शकते काय हरकत आहे असं बोलाय गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेला आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळ परवानगी कुठे आहे ना त्यांच्याकडे परवानगी पत्र देतील दाखव तुम्ही त्यांची परवानगी